जय हिंद आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हातीत ओनली आजा नावाची एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या टोळी प्रमुख अजय उर्फ अजित पांडुरंग खोत वय तेवीस राहणार वडर गल्ली बालहनुमान गल्ली टिंबर एरिया सांगली तसेच टोळी सदस्य विकी प्रशांत पवार वय तेवीस राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट वडर कॉलनी उत्तर शिवाजीनगर सांगली कुणाल प्रशांत पवार वय बावीस राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट वडर कॉलनी उत्तर शिवाजीनगर सांगली गणेश रामाप्पा आयवळे व छत्तीस राहणार गोकुळनगर गल्ली नंबर दोन सांगली सुजितदा चंदनचिबे व एकोणतीस राहणार उत्तर शिवाजीनगर फायर स्टेशन समोर सांगली अमोल गंगप्पा कुंची कोरवी व अठ्ठावीस राणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट वडर कॉलनी सांगली आणि अर्जुन व पवार व बावीस राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट रेल्वे स्टेशन रोड सांगली या सातही आरोपींवरती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या आदेशानं अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत अजय उर्फ अजित पांडुरंग खोत यांनी ओन्ली अजा नावाची एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण केली आहे अजय उर्फ अजित पांडुरंग खोत आणि टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करीत नाहीत या टोळीचे कार्यक्षेत्र विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या आजूबाजूच्या परिसरात आहे सन दोन हजार चौदा पासून सन दोन हजार चोवीस पर्यंत आज अखेर सतत गुन्ह्याची मालिका केली आहे या टोळीनं टोळीचे तोड़ी वर्चस्व टिकवण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी दहशत तसेच हिंसाचाराचा उपयोग करून बेकायदेशीर जमावजमवून मारहाण करणे घातक हत्यारी घेऊन नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करणे खंडणी मागणे किरकोळ कारणावरून खून करणे खून करण्याचा प्रयत्न करणे चोरी करणे जबरी चोरी करणे टोळीची दहशत राहावी म्हणून गंभीर दुखापतीचे गुन्हे करणे शिवगाळ करणे जीव मारण्याची धमकी देणे बंद घरी पडून उचकटून चोऱ्या करणे तसेच बेकायदेशीर बिगर परवाना शस्त्रे बाळगणे असे शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत हे गुन्हे या टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी केले आहेत ही टोळी आर्थिक फायद्याचे जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करून करीत असून विश्रामबाग परिसरात या टोळीने त्यांची दहशत निर्माण केली आहे असे तस तपासात निष्पन्न झाले आहे त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे चे कलम तीन एक तीन दोन तीन चार अन्वे वाढीव कलमे लावून तपास करण्याबाबतचा प्रस्ताव विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी पोलीस अधीक्षक संदीप भुगे यांना सादर केला होता अप्पर पोलीस अधीक्षक रितु खोकर आणि पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून सदर प्रस्तावचा मोका कायद्यान्वय तपास करण्याची मंजुरी मिळणे कामी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे सादर केला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सदरच्या प्रस्तावाचे अवलोकन करून सदर गुन्ह्यास महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोका कायद्यान्वय कलम वाढ करून तपासाची मंजुरी दिली आहे पुढील तपास पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली हे करीत आहेत संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला बात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई आतार बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा जय हिंद